मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा येत्या 19 ऑक्टोबरला मेळावा पार पडणार आहे आणि या मेळाव्यामध्ये राज ठाकरे काय भूमिका मांडणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. गोरेगावमधील नेस्कोमध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ज्या काही घडामोडी वेग घेताना पाहायला मिळतात, राजकीय समीकरणं बदलणार का, ठाकरे बंधू एकत्र येणार का, याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष असेल. येत्या 19 ऑक्टोबरला म्हणजेच 3 दिवसांनंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा मेळावा असणार आहे आणि या मेळाव्यामध्ये राज ठाकरे काय भूमिका मांडणार याकडे सुद्धा लक्ष असेल. या संदर्भात आणखी तपशील घेऊन आमच्या प्रतिनिधी शिल्पा आपल्यासोबत आहेत. शिल्पा, गोरेगावच्या नेस्कोमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, या मेळाव्याची रूपरेषा कशी असणार आहे? शिल्पा यांच्याकडे पुन्हा जाण्याचा प्रयत्न करूया. राज ठाकरेंचा 19 ऑक्टोबरला मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यामध्ये राज ठाकरे काय भूमिका मांडणार, काही युतीची घोषणा करतात का याकडे सुद्धा लक्ष असेल. बऱ्याच घडामोडी आजकाल घडतायत आणि काल ते 2 दिवस सुद्धा आपण पाहिलं की सर्वपक्षीय शिष्टमंडळामध्ये राज ठाकरे यांचा सुद्धा सहभाग होता, त्यांची सुद्धा उपस्थिती होती आणि निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी ते सुद्धा गेलेले होते. बरेच ताशेरे निवडणूक आयोगावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ओढलेले आहेत आणि त्यानंतर आता या मेळाव्याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेण्यासाठी पुन्हा एकदा जाऊयात आमच्या प्रतिनिधी शिल्पा यांच्याकडे. शिल्पा, राज ठाकरेंचा 19 ऑक्टोबरला मेळावा होणार आहे. जे कार्यकर्ते, जे पदाधिकारी जे आहेत, समर्थक आहेत, युतीची चर्चा आहे त्याची वाट बघतात. यावेळी तरी या मेळाव्यामध्ये तरी युतीची घोषणा होणार का, राजकीय वर्तुळात काय चर्चा आहे?